हाय सर्वांना, कशा आहात तुम्ही सर्वजण? माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्ही म्हणत असाल आवाज खूप चेंज झाला आहे, तर मी आजारी आहे, त्यामुळे माझा आवाज खूप चेंज झाला आहे. कारण का 2 दिवस झाले थंडी, ताप, सर्दी, खोकला चालूच आहे. आता तर वातावरण बिघडले, त्यामुळं सगळ्यांना साथ चालूच आहे साथ. आणि त्या दिवशी धाराशिवला प्रवास केल्यामुळे जास्त बसमध्ये दगदग झाली, त्याने दुखणं आलं. आणि नंतर शेतात आंब्याला खात घातलं, त्यामुळं जास्तच परेशानी झाली उन्हाने. तुम्हाला तर माहिती आहे उन्हाचं असल्या कसली परेशानी होती. तर आजचा ब्लॉग बनवण्याचं कारण एवढंच आहे की मी आजपर्यंत खूप म्हणजे इंस्टावर असं दुसऱ्याचं सगळ्यांचं ऐकलं होतं की माणूस कामापेक्षा विचाराने जास्त थकतो. त्याच्यावर तर मी ब्लॉग बनवला आहे, विचाराने थकतो. तर खरं सांगते तुम्हाला, आजपर्यंत मला कधीच विश्वास बसायचा नाही. कारण का मला मी म्हणायचे, जो माणूस समोरून हसत खेळत दिसतो त्याला एवढं काय दुःख आहे की तो माणूस विचाराने थकण्यासारखा. असं खूप जणांचं मी म्हणजे आत्तापर्यंत मी मी लहानाची मोठी झाले तोपर्यंत मी सर्वांचं ऐकलं की बाबा खूप हे असते, म्हणजे माणूस कामाने नाही थकत, विचाराने थकतो, माणसाला खूप काय टेन्शन असते, असं खूप जण मला म्हणायचे. पण मी त्यांचा चेहरा बघून कधीच मला, मी ऐकून घ्यायचं त्यांचं, पण मला कधीच वाटलं नाही की बाबा त्यांचा चेहरा बघून की ते दुःखात असतील किंवा जो चेहरा एकदम हसरा दिसतो त्या चेहऱ्यामागे एवढं दुःख लपलेलं असते. पण खरंच स्वतःवर वेळ आली ना तर माणसाला अनुभव येतो. आणि सर्वजण मला ओरडायचे की आमचे नातेवाईक असे, आमचे नातेवाईक तसे. तर मी तुम्हाला खरं सांगते, मी माझ्या मनालाच म्हणायचे बाबा मी लई चांगली आहे, माझे नातेवाईक वगैरे सगळे चांगले आहेत, असं तसं. म्हणजे मी खूप मोठ्या भ्रमात होते. पण वेळ आली ना तरच कळतं. माणूस म्हणतं ना, देवळात गेल्याशिवाय देव दिसत नाही, ते खरं आहे. कारण का स्वतःवर वेळ आली ना तर माणसाला सगळं काही भेट म्हणजे दिसतं आणि सुचतं. ते म्हणतात ते काही खोटं नाही आहे. आणि मेन म्हणजे मी ब्लॉग वगैरे बनवते तर खूप म्हणजे खूप नातेवाईक वगैरे टॉर्चर करतात असं, म्हणजे ब्लॉग बनवते, रील्स बनवते, आवडत नाही असं तसं काही. खूप म्हणजे मी खूप जणांचं ऐकले, आत्ता बंद कर, बास कर, आपलं हे काम नाही, आपलं ते काम नाही. तर मला एवढं सांगा तुम्ही, एखादं जर पुढं म्हणजे आपल्या नातेवाईकातूनच आहे, असं बाहेरचे खूप मला सपोर्ट करतात सर्वजण की ताई तुम्ही ब्लॉग बनवा, असं तसं, तुम्ही बाहेर ब्लॉग बनवता. आणि एवढं सांगा मला, माझ्या ब्लॉगमध्ये एवढं काय विशेष असते की त्याला नावं ठेवण्यासारखं आहे? ती रिअल परिस्थितीमध्ये मी ब्लॉग बनवते की असं काहीच नाही की कोणी मला नावं ठेवावं, असं मी काहीच करत नाही. आणि मेन म्हणजे खरं सांगते तुम्हाला, आपलेच असतात जे आपल्याला मागं खेचतात ना, ते खरं तर मेन म्हणजे आपलेच असतात. मी रील्स वगैरे सोडल्यानंतर माझ्या म्हणजे आपलेच नातेवाईक असतात ते, आमचेच नातेवाईक खूप असं म्हणजे फेक ID वगैरे बनवतात दुसऱ्याच्या नावाची आणि रील्सला कमेंट वगैरे करतात. कारण का मी पुढं जाऊ नये, मी मागं खेचावं. पण मी स्वतःला असं बनवलं, इतकं स्ट्रॉंग बनवलं की आत्ता आपण एखाद्या क्षेत्रात उतरलो, त्या क्षेत्रात आपलं स्वतःच हे झाल्याशिवाय आपण हे करायचं नाही, मागं सरायचं नाही. आणि मी असं ठरवलं, मी मागं सरणार नाही, कोणी किती पण नावं ठेवू द्या, काही होऊ द्या. ह्या जगात कसं आहे, देवाला लोकं नावं ठेवतात, हे तर आपण तर माणसं आहेत, असं म्हणजे लोखंडे साहेब मला सांगतात. आणि फेक आयडिया बनवून तुम्ही मला सांगा, नातेवाईकांनी किंवा असं जळणाऱ्यांनी फेक आयडिया बनवून मला मेसेज करून किंवा कमेंट करून मला काहीच होणार नाही. तुम्ही किती पण कमेंट करा किंवा कुणी किती पण मला जेवढं म्हणते ना, तू रील्स बनवणं बंद कर, ब्लॉग बनवणं बंद कर, मी तेवढंच करत राहणार. कारण का माझं स्वतःचं मला जे आवडतं ते मी जगते. मी काय कोणाच्या घरी मागायला येत नाही किंवा त्यांच्या घरी खायला जात नाही. मग माझं एवढंच म्हणणं येतं की त्यांना सहन होत नाही ना, तुम्ही डायरेक्ट मला ब्लॉक करा. तुम्ही बघता कशाला माझ्या रील्स, माझे ब्लॉग बघू नका ना तुम्ही, तुम्हाला सहन होत नाही तर. नाहीतर मग बघताय तर गपचूप बघा तरी ना, कशाला उगाच मध्ये मध्ये तोंड घालताय तुम्ही. आलं की लेक्चर द्यायचं सांगायचं, लेक्चर द्यायचं सांगायचं. मला एक सांगा तुम्ही, मला तुम्हाला ते दिसतंय मी आजपर्यंत कोणत्या प्रॉब्लेममधून बाहेर चालले किंवा मला कोणतं टेन्शन आहे, मी कोणत्या प्रॉब्लेममध्ये, हे दिसत नाही आहे त्यांना. ते नाही दिसत त्यांना, त्यांना फक्त लेक्चर द्यायचं कळतात. कधी मला गरज आहे, ज्यावेळेस मला गरज असेल त्यावेळेस एक पण धावून येत नाही, एक पण येत नाही. नातेवाईक असो किंवा माझ्या हे असो, धावून येत नाही आहेत. बाहेरचे लोक माझ्या कामा पडतात. म्हणून मला एवढं सांगणं आहे की नातेवाईकांसाठी हा ब्लॉग बनवला आहे मी. मला एवढं सांगणं आहे, तुम्हाला बघू वाटत नाही ना, तुम्ही बघू नका प्लीज. पण असे फेक आयडिया बनवून कमेंट करू नका. तुम्ही किती पण कमेंट केलं तरी मला काहीच फरक पडणार नाही.